तर मित्रांनो पाहू शकता, ही आमच्या गावाच्या साईडची नदी आहे, पाहू शकता मित्रांनो. हॅलो गायज, कसं आहेत? Welcome to my new blog. मित्रांनो आज गावाला आलो आहे, तर चाललो आहे शेती शेती बघायला. आमची शेती तुम्हाला पण दाखवतोय, चला तर जाऊया आपण शेताकडे.
हा वळ आहे गावाच्या खालच्या साईडचा. गावातना खाली उतरल्यावर वळ लागतो. तर हा याच्या पुढं नदी आहे. तर बघूया आपण नदीकडे पण जाऊ. मी पुढे आलोय, दादा आणि मंगेश उतरतायत.
तर मित्रांनो पाहू शकता, ही आमच्या गावाच्या साईडची नदी आहे. हिला खूप पूर येतो, म्हणजे खूप पाऊस पडल्यावर खूपच पूर येतोय. तर बघू शकता खूप मोठी नदी आहे. खूप दिवसात ना शेताकडे चाललोय, शेताचे पण आठवण आले, तर आज म्हटलं जाऊच. तर बघू शकता मित्रांनो, हा धरण आहे आणि खूप पूर आल्यावर या धरणावरशी पाणी जाते. ते एक माणूस बसलेले आहे. तर फायनल मित्रांनो शेताकडे पोहोचलेलो आहे आपण आणि पाहू शकता भात शेती. ते पुढचं झाड दिसते तिथपर्यंत ही शेती आमची आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडला आहे, तर वरच्या साईडला पण जाऊ आपण. आणि मित्रांनो भात पण आलेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो इथना ते खाली आपण बघू, नदीच्या तिथपर्यंत ही पूर्ण शेती आपलीच आहे. नंतर ज्या वरच्या साईडला तुम्ही बघू शकता, आपण जाऊ पुढे, आंबे दिसतात तिकडे, तिथपासना वरच्या साईडला. आणि आमची बांधावरची भेंडी पाहू शकता, प्रत्येक बांधावर लावलेले आहे.
मित्रांनो, पाहू शकता ते पुढे आंबा दिसतोय मोठा आणि या साईडला ते पुढे मोठं झाड दिसतंय. त्या कोपऱ्याशी या कोपऱ्यापर्यंत ते पूर्ण आपली शेती आहे, पाहू शकता. मंगेश इथं फुले काढत आहे. पाहू शकता पूर्ण भेंडी लावलेली आहे बांधावर. हे बघा, पूर्ण सर्व सर्व बांधावर भेंडी लावलेली आहे. इथं बांध गेलेला आहे. मित्रांनो, आपण आता जात आहोत आंब्याच्या बागेत. तर हा पूर्ण बाग आमचा आहे. पाहू शकता पूर्ण इकडे तिकडे आंबे आहेत, फणसे आहेत. हे समोर आहेत, या फणशीचे मोठे झाड आहेत. त्याच्यानंतर इकडे आंबे आंबे आणि त्या साईडला पण आंबेच आहेत. पाहू शकता मित्रांनो, ही आहे कारली. तर बाबांनी कारली लावलेली आहे इथं, भरपूर आहे. हे चायपत्ती दोन चार ठिकाणी लावलेले आहेत. इकडे आंब्याची झाड आहेत. आणि ही आहे आमची झोपडी, शेतावरची झोपडी. <laughs> तर हे आहे आमचं निमणीचं झाड आणि सीताफळ. आमचं पेरू आहे, भरपूर छोटी छोटी झाडे लावलेली आहेत. शकट, सीताफळ, या साईडला फणसे आहेत. ही पूर्ण फणशींची लाईन आहे, पाहू शकता. काय आमची शेती कशी वाटली आणि आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा आणि भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.